भारतातील हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात येत्या अठ्ठेचाळीस तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज मुंबई, ठाणेसह कोकणात दिवसभर उकाडा जाणवला असला तरी पुढील काही तासात पावसाची शक्यता आयएमडीने वर्तवली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अठ्ठावीस आणि एकोणतीस मे रोजी तुरळक ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर I am डीच्या अंदाजानुसार कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आल्यानं नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस मे रोजी कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असल्याचं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. मुंबईत दहा जून पासून मान्सूनचा पाऊस होईल अशी शक्यता आहे. मान्सून अंदमानमध्ये दाखल झाला असून तो दहा ते अकरा जून दरम्यान मुंबईत पोहोचेल असं या अहवालात नमूद करण्यात आलंय. साधारणपणे मान्सून अकरा जून रोजी मुंबईत दाखल होतो. गेल्या वर्षी चक्रीवादळ बिपरजॉयमुळे दोन आठवडे उशीर झाला होता. असेच पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.